भाजप नेते kirit somaiya आज संभाजीनगरमधील sillodच्या दौऱ्यावर आहेत. संभाजीनगरमध्ये अडीच हजार रोहिंग्यांचं वास्तव्य आहे. सर्वाधिक sillodमध्येच त्यांचं वास्तव्य असल्याचा दावा सोमय्यांकडून केला गेलाय. आमदार abdul sattar यांच्या sillod मतदारसंघामध्ये सर्वाधिक bangladeshi आहेत. kirit somaiya यांनी हा आरोप केलाय. भाजप नेते kirit somaiya यांच्या टार्गेटवर शिंदेच्या सेनेचे आमदार abdul sattar आहेत. sillodमधील बांगलादेशींविरोधात कारवाईची मागणी आता kirit somaiyaंकडून केली जाणार आहे. kirit somaiya आज sillodच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान याबाबतची आणखी स्पष्ट भूमिका ते घेतील. आणखी काही तपशील याबाबतचे आपण बघूयात. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये bhivandीत तीस bangladeshi आढळून आले, ज्यांच्यावर कारवाई झाली. तेरा जानेवारीला महाडमध्ये चार बांगलादेशींवर कारवाई करण्यात आली. तेरा जानेवारीलाच महाडमध्येच आणखी अठरा bangladeshi आढळले, त्यांच्यावर कारवाई झाली. चौदा जानेवारी रोजी उल्हासनगरमध्ये तीन bangladeshi महिला आढळून आल्या. पंधरा जानेवारी रोजी कणकवलीमध्ये दोन bangladeshi महिलांवर कारवाई झाली. सतरा जानेवारीला बार्शीमध्ये सहा bangladeshi आढळले, ज्यांच्यावर कारवाई झाली. सतरा जानेवारीलाच वसई विरारमध्ये सुद्धा पाच bangladeshi नागरिक आढळले. एकूण एक ते दहा जानेवारी या दरम्यान mumbai एकट्या एक्क्याऐंशी bangladeshi नागरिकांना अटक करण्यात आली आहे. राज्यभर बांगलादेशींवर ही कडक कारवाई सध्या सुरू आहे. तर या सगळ्या संदर्भात अगदी काही वेळापूर्वी pudhari Newsला kirit somaiya यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
कायद्यात एक बदल आले आणि दोन हजार चोवीस मध्ये ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही ते आधी आले आणि त्याच्या आधारावर काही तालुक्यात महाराष्ट्रात नोव्हेंबर डिसेंबर मध्ये सुमारे एक लाख बांगलादेशींनी अर्ज केले जन्म प्रमाणपत्र घेण्यासाठी, खोटे आधार कार्ड. आणि त्यासाठी मी गेल्या वीस दिवस महिनाभर ही मोहीम राबवत आहे. आज sillod छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकंदर दहा हजार अर्ज आले, त्यातला चार हजार आठशे अर्ज फक्त sillod मधून आले. मी चौकशी केली तर कळलं यातला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अर्ज हे bangladeshi मुस्लिमांचे आहे. म्हणून मी आज sillodला जात आहे. दुपारी एक ते तीन माझी अधिकाऱ्यांसोबत मीटिंग आहे. महाराष्ट्रात या दोन हजार चोवीसच्या शेवटच्या दोन महिन्यात एक लाख बांगलादेशींनी अर्ज केले आहेत. या सगळे अर्ज रद्द करून त्या लोकांची चौकशी करून त्यांना बांगलादेश पाठवलं जाणार.
तर या पार्श्वभूमीवर या बांगलादेशींचं नेमकं काय करायचं असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय, कारण सैफ अली खानवर झालेला जो हल्ला आहे त्याबाबत सुद्धा बांगलादेशीच संबंधित असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. malegaon, अंजनगाव, sillod मध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं वास्तव्य असल्याची सुद्धा शंका आहे. रत्नागिरीच्या सावर्डेमध्ये सुद्धा लग्न करून चक्क संसार सुद्धा बांगलादेशीनं थाटला होता आणि bangladeshi असणाऱ्या सलमाकडे सुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड आढळून आलं आणि या सगळ्या धक्कादायक घटनांमुळे आता याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. भाजपचे kirit somaiya या सगळ्या संदर्भात आणखी कडक पावलं उचलताना दिसतात, कठोर भूमिका घेताना दिसतात. ही दृश्य सध्या आपण बघतोय, जे हल्लेखोर bangladeshi जो सैफ अली खानच्या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर malegaonमध्ये सुद्धा bangladeshi आढळलेले आहेत, कारवाई झालेली आहे आणि अंजनगावात सुद्धा घुसखोरी केलेली आहे, थेट संसार थाटलाय. तर काही जणांकडे आधार कार्ड, पॅन कार्ड सुद्धा आढळून आलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यभरात अशा पद्धतीनं bangladeshi आढळून येत असल्यामुळे त्या नागरिकांवर सातत्यानं कारवाई होते आणि आता त्याबाबत काही कठोर पावलं सुद्धा प्रशासनाकडून उचल-, उचलली जात आहेत असं दिसतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत, प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुमित, संपूर्ण राज्यभरात होणारी ही सगळी कारवाई, एकट्या mumbai त एक्क्याऐंशी बांगलादेशींवर झालेली कारवाई आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता kirit somaiya यांचा असलेला आजचा दौरा, काय नेमकं या सगळ्याचा आणखी विस्तृत स्पष्टीकरण देता येईल?
घुसखोरी करणाऱ्या.
जी सुमित बोला. पुन्हा एकदा आपण सुमित यांना संपर्क करूया, काही तांत्रिक अडचणी येत आहेत. मात्र राज्यभरात आता bangladeshi घुसखोरांचं संकट वाढत चाललेलं आहे. अगदी अलीकडेच अभिनेता सैफ अली खानवर जो हल्ला झाला, चाकू हल्ला, त्यात सुद्धा पकडला गेलेला आरोपी bangladeshi नागरिक असल्याचा संशय पोलिसांना आहे.